संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर रविवारी अक्कलकोट येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी या आशयाचे निवेदन आज महाविहार परिवार नांदेडच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री यांच्या नावे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत देण्यात आले. निवेदनावर यशवंतराव गच्चे, डॉक्टर भीमराव हाटकर, साहेबराव पुणगे, हिरामन वाघमारे, राज गोडबोले, ईश्वर सावंत, राजेश बिराडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा, प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा, प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा, प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा आरोपींना अटक, आरोपींना अटक, आरोपींना शिक्षा.
सध्याला जे काही महाराष्ट्रामध्ये पुरोगामी शासन म्हणून घेत असणारे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांना आम्ही आता या निवेदनाच्या माध्यमातून जे काही महाराष्ट्रामध्ये सध्या चाललेलं आहे, प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो काही हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये हे जे काही असं वरचेवर घडत आहे त्यासाठी त्यांनी गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून जे काही देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही या निवेदनच्या माध्यमातून असं निवेदन करतो की त्यांनी महाराष्ट्रामध्ये आपलं जे काही कुशल प्रशासन म्हणून ते स्वतःला घेतात, प्रशासक म्हणून घेतात, तेव्हा त्यांनी या प्रशासनावर प्रशासनाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये निर्माण होणारा जो एक वेगळ्या प्रकारचा आतंकवाद सध्याच्या या कालामध्ये होत आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे, असे आम्ही त्यांना या निवेदनाच्या माध्यमातून आजच्या प्रसंगी विनंती करतो.
आज आमची जी मागणी आणि आम्ही निवेदन माननीय जिल्हाधिकारी महोदयांना सादर केलेलं आहे. निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही उद्देशून निवेदन सादर केलेलं आहे की त्यांच्या या राज्यामध्ये त्यांच्या राज्यामध्ये पुरोगामी विचार हा दाबल्या जात आहे आणि त्याची नुकतीच घडलेली घटना म्हणजे महाराष्ट्रामध्ये परिवर्तनवादी पुरोगामी प्रबोधनाचा जो विचार आहे, जो संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून प्रवीण दादा गायकवाड या नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये फुले, शाहू, आंबेडकर आणि कुळवाडी भूषण शिवाजी महाराजांचा रयतेच्या कल्याणाचा विचार गावोगावी वाड्या तांड्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा या नेत्यावर महाराष्ट्रातील धर्मांध आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असलेला आणि संभाजी भिडे भिडेचा अत्यंत विश्वासू आणि आज्ञाधारक शिष्य असलेला दीपक काटे या व्यक्तींनी आणि त्याच्या सहा साथीदारांनी अक्कलकोट येथे त्यांच्या अंगावर शाई फेकून त्यांना त्यांच्या जीपमधून बाहेर ओढून मारहाण केली आणि परिवर्तनाचा विचार दाबण्याचा, दडपण्याचा निर्घृण असा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून आम्ही देवाभाऊंना विनंती करतो की देवाभाऊ, आपल्या राज्यामध्ये हा जो काही उन्मांध धर्मांधाचा हैदोस चाललेला आहे तो कृपया थांबवा. आपण एक आदर्श मुख्यमंत्री आणि आदर्श गृहमंत्री म्हणून जे दिल्लीमध्ये टिमकी वाजवित आहात तर ते आपल्या राज्यामध्ये लक्ष द्या आणि परिवर्तनाचा विचार जो दाबला जातोय तर त्याबद्दल आपण थोडं लक्ष घाला आणि दोषी माणसांना ताबडतोब कायद्याच्या तरतुदीप्रमाणे त्यांना कार्यवाही करून त्यांना कडक शिक्षा व्हावी अशी आमची आज जिल्हाधिकारी महा महोदयांच्या मार्फत आम्ही देवाभाऊंना विनंती केलेली आहे.